अवधूत चिंतन shri gurudev datta. Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुमची इच्छा सर्व स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी चरणी आणि येणाऱ्या स्वामी पुण्यतिथीच्या निमित्तानं स्वामींच्याकडे प्रार्थना. असो, आपला विषय मेन काय, swamisewa आणि स्वामी सेवेची प्रचिती. बघा, सेवा आपण बरीच करत असतो. तुम्ही म्हणत असता ताई मी ग्रंथ वाचले, आता पारण्याला बरेच जण बसलेले आहेत गुरुचरित्र. काही कारणानुसार मला बसता नाही आले, पण मी कधीच खंड पडत नाही. माझे नेहमी गुरुचरित्र पारायण केंद्रात असते. तसंच प्रत्येकाचं काही कारणानुसार खंड पडला असेल, जसं की प्रत्येकाला वेळ का सांगून येत नसते, तर काही गोष्टीनुसार माझा जसा खंड पडलाय तसा तुमचाही खंड पडला असेल. तुमच्या मनात कुठेतरी राहून जात असेल की मला पारायणला बसायचं होतं, पण अमुक या गोष्टीमुळे किंवा हा प्रॉब्लेम किंवा माझ्या माझ्या घरात अमुक तमुक या गोष्टीमुळे मला बसता नाही आलं. तर आपल्यासारख्याने आता काय करायचं, आपण जर त्या ह्याच्यातून मोकळं झाला असेल कुठल्या संकटातून किंवा त्या कार्यापासून, तर अठरावा, चौदावा आणि नववा अध्याय. बघा, अठरावा, चौदावा आणि नववा, नववा, चौदा, अठरावा असं नाही सांगितलं मी, अठरावा, चौदावा आणि नववा असा वाचायचा अध्याय. एक एक वाचा सकाळी, म्हणजे अठरावा दिवसा, नंतर चौदावा वाचा आणि नंतर नववा वाचा. ह्याची माहिती मी सगळी संपूर्ण सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल, कारण प्रत्येक अध्यायाची काय माहिती आहे आणि याची प्रचिती आपल्याला कशी मिळणार आहे. त्यासाठी अठरावा पुन्हा सांगते, स्टार्ट अठरावा, दुसऱ्यांदा चौदावा आणि तिसऱ्यांदा नववा असा अध्याय वाचायचा. मनात कुठली खंत बाळगू नका, उलटा सवत असं काही नाहीये. स्वामी महाराजांपर्यंत तुमची सेवा पोहोचली जाणार आहे. तर ती कशा स्वरूपात, तर श्रीपाद दत्त, श्रीपाद प्रपंच राजे, श्रीपाद श्री वल्लभ राजे आणि दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर कायमच असते, कारण आपण सेवा तितकी करतच असतो. परंतु आपल्याला काही गोष्टींनी, आपल्याला काही कर्मांनी काही भोग भोगायला मिळतात आणि ते भोगावेच लागतात. त्याला त्याला पर्याय नसतो, तसा पर्यायी असतो. नसतो का बोलले, कारण असे लोक बरीचसेच म्हणतात म्हणून नसतो. आणि असणारे स्वामी सेवा केंद्रातले त्यांना माहित आहे की आपण ही नाही तर ती सेवा केली तर आपल्या निश्चितच कर्माचे भोग कमी होतात. हे तुम्हाला अनुभव आले असेल तर तुम्हाला निश्चितच माझे म्हणणे किंवा मला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला लक्षात आले असेल. तर बघा, सांगण्याचा हेतू काय आहे, आपण आता पारायणाला बसलो नाहीये, आपल्याला अठरावा आणि चौदावा आणि नववा अध्याय वाटायचं. तर मी अठरावा का बोलले, आपलं संकट संकट जे असेल ते टळण्यासाठी दत्त महाराजांच्या पर्यंत आपलं काही म्हणणं आहे ते पोहोचलं गेलं पाहिजे. तेव्हा चौदावा अध्याय आपल्या मुलांच्यावर, आपल्या नवऱ्यावर किंवा आपल्या कुटुंबावर काही विपत्ती हानी येणार असेल तर ती टळली गेली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या घरात निगेटिव्हिटी पसरत असते आणि निगेटिव्हिटीमुळे आपल्या घरात सतत वाद होत असतो. आणि प्रत्येक घरात निगेटिव्हिटी काय येत असते, तर कोणाची तरी दृष्ट लागलेली असते, वाईट लोकांची घरात प्रवृत्ती शिरलेली असते आणि त्या प्रॉब्लेममुळे घराचा द्वेष कलह चालू असतो. हे जाणवत नाही, परंतु हे कलियुगात असल्यामुळे आपल्याला हे पदोपदी दिसतं आणि सेवा कितीही करत असलो तरी भोग हे भोगावेच लागतात.
म्हणून आपण पारायणाला जरी बसता आले नाही तरी मनात संकोच नाही करायचा. पहिला अठरावा अध्याय वाचायचा. अठरावा अध्यायाचं मी महत्व सांगितलेलं आहे, तसेच चौदावा अध्यायाचे पण महत्व सांगितलेले आहे. आता राहिला नववा अध्याय. नववा अध्याय म्हणजे एक ते त्रेपन्न अध्यायाची संपूर्ण माहिती. एक ते त्रेपन्न अध्यायाची संपूर्ण माहिती असते, संपूर्ण फलश्रुती असते नवव्या अध्यायात. म्हणून शेवटी नववा अध्याय वाचायचा आणि आपण एक ते त्रेपन्न अध्यायाची फलश्रुती घ्यायची. तुमच्या लक्षात आलं असेल तीन अध्यायाचे काय महत्व आहे. आणि तुम्ही कधी वाचून बघा, तुम्हाला जर उद्या जमलं असेल उद्या करा, गुरुवारी जमत असेल गुरुवारी करा, पुण्यतिथीपर्यंत तुम्ही कधीही करा, पण करा, चुकवू नका. खूप मोठी सेवा असते. एक नाही झाली तर आपण ही सेवा घरात बसून निश्चितच करू शकतो. आपल्या मनाची तळमळ, आपल्या भक्तीची तळमळ स्वामी महाराजांच्या पर्यंत, दत्त महाराजांच्या पर्यंत पोहोचली जाते आणि ती पोहोचते. म्हणूनच आपण सेवा जरी सामूहिक सेवेला जरी ह्यावेळेस बसता नाही आलं तरी आपण घरात तितकीच फलश्रुती मिळणार आहे. परंतु तुम्ही जी काही करता ते मनात सकारात्मकतेने किंवा कुठली गोष्ट मनात वाईट भावना न ठेवता, एखाद्या विषयी कपट भावना न ठेवता वाचा. ग्रंथ पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथाला हात लावायचं म्हणजे खूप पावन आणि खूप पवित्र असतो. सर्वात लास्ट गोष्ट सांगते की जोपर्यंत तुम्ही ग्रंथ वाचताय ह्या ग्रंथाला सुद्धा नियमावली जरी खाण्याची नसली तरी ब्रह्मचार्याची असते. त्यामुळे ब्रह्मचार्य पाळायचं, गादीवर झोपायचं नाहीये. तुम्ही दोन ते तीन दिवस जर वाचणार असाल तर बघा खाऊ शकताय सगळं. दोन तीन दिवसाला खाण्याचे बंधन नाही, फक्त पर अन्न वर्ज्य, पर पाणी वर्ज्य आणि लोकरचं चामड्याचं काही घालायचं नाहीये. सॉरी, लोकर माझ्या तोंडात आली, सॉरी. चामड्याचं काही घालायचं नाही, काळ्या वस्त्र घालायचं नाही, काळ्या महिलांनी टिकली वगैरे काही काही घालायचं नाही. बाकी तर मग तुम्ही शुभ कलर, बाकीचे कलर भरपूर आहेत ते तुम्ही घालू शकता. ड्रेस वगैरे काही मुली असो महिला असो असो फक्त काळं घालू नका. जी बंधनं आहेत ती पाळावीच लागतात आणि ते पाळून जर तुम्ही निश्चितच एवढे तीनच अध्याय वाचले ना सगळी फलश्रुती मिळते. आणि नुसती एवढ्यापुरती वाचू नका. तुम्हाला जर परत काही संकट वाटले, तुमचं मन कुठंतरी खचवलं असेल किंवा मनाची चलबिचल जेव्हा जेव्हा होत असेल तेव्हा तेव्हा जर हे अध्याय वाचले तर तुम्हाला दत्त महाराज नको म्हणणार आहेत का? इतकं सोपं असतंय हो. कारण आपण घाबरतो गुरुचरित्राच्या नियमावलीला किंवा गुरुचरित्राच्या बाकीच्या गोष्टीला. तर तुम्ही ह्या गोष्टी इतक्या घाबरत असाल तर तीन अध्याय वाचत जावा. महिन्यातून एकदा पौर्णिमेला जर गुरुवारी जर जसे वाचाल तस तसे तुमचे सगळे संकट दूर होणार आहेत. तुमच्या हातून गुरुचरित्राचा ग्रंथ पावन खिंडी ग्रंथ पवित्र सारखा वाचला जाणार आहे. तीन अध्यायानं तुम्हाला संपूर्ण ग्रंथाची फलश्रुती मिळणार आहे. तुमचे काही प्रश्न असेल तेही सुटले जाणार आहे. तुम्हाला पटले असेल आणि निश्चितच तुम्ही या सेवा करणार आहात आणि या सेवेची फलश्रुती सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगा. का कमेंटद्वारे सांगा तर दुसऱ्यालाही याचे प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्या पुण्याईचे फल त्यांना मिळेल, त्यांच्या पुण्याईचे फल तुम्हाला मिळेल. जर एकमेकाला पुण्याई देत राहिलो तर स्वामी समर्थ अजून आपल्याला दान दुपटीने त्यांची फलश्रुती देत राहतील. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि अजून महत्वाचं सांगते की सेवा करताना कधीही दुसऱ्याविषयी अनादर बाळगायचा नाही, कधी दुसऱ्याविषयी कपटी भावना ठेवायची नाही, कधी कुणीही कितीही आपल्याला काहीही करो त्यांच्याविषयी कधीही आपण कपटी भावना करायची नाही. आपण प्रेमानं त्यांना जिंकायचं, जरी जिंकता नाही आलो तरी आपली वाचा आपली वाणी कधी विसरायची नाही. ज्या गोष्टी आपल्या स्वरूपात आहात, आपण स्वामी सेवेकरी आहोत, हा हे कधी महत्वाचं विसरायचं नाही. आपल्या पाठीशी स्वामी समर्थ महाराज कायमस्वरूपी असतात, असणार आहेत आणि असणार आहेतच, राहणार आहेत. त्यामुळे आपल्याला कोणीही नसलं तरी महाराज असतात. महाराज आपली साथ देतात, महाराज आपल्यासाठी स्वतः लढतात आणि महाराज सदैव पाठीशी राहतात. त्यामुळे आपण कुठलीही भावना वाईट न ठेवता ह्या गोष्टी जर कायम करत राहिलो तर याची फलश्रुती आपल्याला चार दिवसातच मिळते ना. महिन्याचं वाट बघावी बसणार आहे किंवा मला कधी मिळायची फलश्रुती किंवा कुठल्या हेतून जर तुम्ही पारायण करत असाल तर ह्या गोष्टी तेवढ्या सांगायच्या महत्वाच्या आहेत की करू नका. कुठलीही अपेक्षा न ठेवता जर तुम्ही पारायण कराल तर तुमची सगळी अपेक्षा नव्हे सगळे सगळ्या गोष्टी पूर्ण होतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना काही सांगावं लागत नाही, त्यांना सगळ्या गोष्टी समजतात. कोणाचे काय प्रॉब्लेम आहे, कोणाचं काय आहे, तरीही आपण त्यांच्यापर्यंत मागायला जातो, काही गोष्टी करायला लागतो. स्वामी समर्थ महाराज असा आहेत की ती न करणारा देव, देव नवस न करणारा देव आहे, परंतु सगळं काही मिळणारा तोच देव आहे. म्हणून कुठलीही अपेक्षा न करता.